तर आपल्या घरच्या गेटचा चक्का खराब झाला होता. दादा आले ते गेटचा चक्का दुरुस्त करायसाठी, म्हणजे आपल्याला चेंजच करायचा होता, दुरुस्त करून काय करणार आहे. दादाने त्याच्या मशीनची वायर दिली कुसकून आपल्या इथच्या मेनमध्ये, कारण जास्त इलेक्ट्रिसिटी लागते मशीनले. त्याच्या मी म्हटलं भाऊ याच्यात कुसका, नाही तर आमची लाईन बंद करून द्या तुम्ही. जुने चक्के तोडले, नवीन चक्के लावतो म्हटलं तर तुम्हाला तर माहित आहे संकेत ढेमरे म्हटलं न काही अपेटी काम नाही होईल, असं तर होणारच नाही. चक्के मोठे झाले. मी म्हटलं एक तर तोडताड करून सारं गेट खाली घ्यायला लागलं आणि हे गेट चक्के काही लागून नव्हते राहिले. मी म्हटलं जमलं, वेल्डिंग गिल्डिंग करून काहीच कामाचं नाही पडलं म्हटलं रे भाऊ आपलं हे, कारण मोठे चक्के काहीच कामाचे नव्हते, कारण त्या अँगलमध्ये गेट बसूनच नव्हतं राहिलं, मग काय कामाचे मोठे चक्के. मग डबल तोडताड केले, बादाले घेतलं आणि चक्के आणायला गेलो मंगरुळले. गोडाऊनले आलो, इथून चक्के घेतले. मग म्हणे दादा म्हणे मंगरुळात जायचं म्हणे, आपल्याला ग्राइंडरचे पत्ते घ्यायचे. मी म्हटलं चलो. मंगरुळच्या मार्केटले आलो, ग्राइंडरचे पत्ते घेतले. मग आलो पेट्रोल पंपावर डायरेक्ट, बादाले पाजलं पेट्रोल आणि डायरेक्ट पोचलो नायगावले. तर घरी आलो आणि दादाला चक्के लावायला सांगून दिलं, कारण ह्यावेळेस 100% चक्के लागणार होते, कारण दादानं आणले होते, मागच्या वेळेस मी आणले होते. तुम्हाला तर माहिती आहे माझ्या कामं कशा भीड राहते, कत्तरी सारखं सुद्धा काम केलं आहे का. मग बरोबर गेट लागला आपलं. का बरं तेवढ्यात आला मला सुप्रीत दादा फोन, सुप्रीत दा म्हणे 2 मिनिटात कवटी खाली आहे म्हणे. मी म्हटलं 2 मिनिटात काय, 0 मिनिटात आलो म्हटलं, तुला बोलावलं मी नाही आलो, असं होईन का कधी? हां जमत नसते ते. तेवढ्यात कवटी खाली आलो तर आपले रामभैया सुरपणाखाली बांधून राहिले होते. मी म्हटलं वाह, याले म्हणते रामभैया काम धंदे करत जा असे व्हिडिओ व्हिडिओ काढून काही कामाची गोष्ट नाही म्हटलं रामभैया. सुप्रीत भाऊ आले, सुप्रीत भाऊले म्हटलं आपल्याला एक गोष्ट घ्यायची म्हटलं सुप्रीत भाऊ, भाऊ म्हणे घेऊन टाकून म्हणे. मी म्हटलं ठीक आहे भाऊ, काही विषय नाही. तर आपण काय घेणार आहे तुम्हाला काही दिवसात दिसूनच जाईल. घरी आलो, संध्याकाळ टाइम झाला होता, खांद शेकण्याचा दिवस होता, बैलाचे खांदे शेकले. आईला म्हटलं पूजा कर, आईने पूजा केली, मीनं बी पूजा केली, असं नाही आहे, पहिले व्हिडिओ काढून घेतली मग मी पूजा केली. मग बैलाला नैवेद्य लावला, दोन्ही बैलांना नैवेद्य मस्त खाल्ला. तसे तर ह्या दिवशी नैवेद्य खात नसते जास्त, कारण त्याचं पोट फुल भरून राहते. पण दोघांचा नैवेद्य खाल्ला, मस्त वाटलं बढियापैकी. मग आईनं दोघाचा कर्पूर गौरम केलं आणि दोघा केला टाटा. ह्या गल्लीत म्हटलं एवढी गर्दी राहते बहीण माय, ह्या वर्षी काहीच नव्हतं, नाही तर पाय ठेवायला जागा नव्हती, एवढी बैल होते आमचे पैसे पहिले. आता ट्रॅक्टर आले त्याच्या पण बैल खतम झाले. तर चला पोट्ट, भेटू पुढच्या व्हिडिओत, आजसाठी एवढं. बाल्या वाजव रे आता.
कौल मोराच्या मानसा, कौल मानसा, रामाच्या बाणाचा कौल बाणाचा. तान सर्जाची हनम जोडी, तान सर्जाची हनम जोडी, हाती गोडी मारला.